राज्यातल्या बळीराजाच्या पाठीमागे आम्ही भक्कमपणे उभे आहोत, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार. राज्याचे उपमुख्यमंत्री तथा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष अजितदादा पवार यांच्या प्रमुख उपस्थितीत विजयादशमीच्या मंगलदिनी ठाणे जिल्ह्यातील मुरबाड येथे पक्षाच्या नूतन जनसंपर्क कार्यालयाच्या उद्घाटनासह कार्यकर्ता मेळावा पार पडला. ठाणे जिल्हा ग्रामीण युवक जिल्हा अध्यक्ष प्रतीक हिंदूराव यांच्या संकल्पनेतून राष्ट्रवादी काँग्रेसचे मध्यवर्ती कार्यालय मुरबाड येथे उदयाला आले. यावेळी आपल्या उद्घाटनपर आणि मार्गदर्शन भाषणात अजितदादा यांनी म्हटलं की शेतकरी हा लाखाचा पोशिंदा आहे आणि या शेतकऱ्यांवर आज जे काही संकट आहे त्या संकटातून बाहेर काढण्यासाठी आम्ही सर्वतोपरी प्रयत्न करणार आहोत. राज्यातल्या बळीराजाच्या पाठीमागे आम्ही ठामपणे उभे राहणार आहोत. येत्या दिवाळीपर्यंत शेतकऱ्यांना आम्ही शक्य ती आर्थिक मदत त्यांच्या बँक खात्यामध्ये वर्ग करणार आहोत. एकजुटीने काम केल्यास प्रत्येक कार्यकर्ता हा पक्षाचा कणा ठरतो आणि त्यातूनच समाजासाठी सकारात्मक बदल घडवता येतात, असे मत यावेळी अजित पवार यांनी व्यक्त केले. यावेळी प्रदेश उपाध्यक्ष प्रमोद हिंदूराव, मुख्य प्रवक्ते आणि प्रदेश सरचिटणीस माजी खासदार आनंद परांजपे, नजीब मुल्ला, शहापूर विधानसभा आमदार दौलत दरोडा, ठाणे जिल्हा अध्यक्ष भरत गोंधळे, युवक अध्यक्ष प्रतीक हिंदूराव, प्रदेश सरचिटणीस किसनराव तारमळे, संजय तिवरे, DK विशी, प्रदेश सचिव रवींद्र परटोले, महिला जिल्हाध्यक्षा सौ कल्पना तारमळे, जिल्हा उपाध्यक्ष अरुण जाधव, प्रशांत हेगडे, प्रवीण देशमुख, मुरबाड तालुका अध्यक्ष चंद्रकांत बोष्टे, शहापूर तालुका अध्यक्ष डॉक्टर मनोहर सासे, कल्याण अध्यक्ष बाळाराम कोर यांच्यासह ठाणे जिल्ह्यातील महिला भगिनी, पक्षाचे विविध फ्रंटल सेलचे जिल्हाध्यक्ष, तालुका अध्यक्ष, स्थानिक नागरिक व पक्षाचे विविध स्तरावरील पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. ब्युरो रिपोर्ट, लोकहिंद वृत्तवाहिनी.